वावोशी गावातील स्मशानभूमीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून जीर्ण झालेले छप्पर अखेर कोसळल्याने मृत व्यक्तींवर भर पावसात अंत्यसंस्कार करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. ही बाब केवळ लाजिरवाणीच नव्हे तर मरणोत्तर सन्मानाच्या अधिकारावरच गदा आणणारी ठरत आहे. सात जुलै रोजी वावोशीतील रहिवासी कौस्तुभ दापके यांच्या मातोश्री जयश्री दापके वय वर्ष बहात्तर यांचे निधन झाले. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करताना स्मशानभूमीत छप्पर नसल्याने नातेवाईक आणि ग्रामस्थांवर पावसात भिजत अग्नी देण्याची वेळ आली. उपस्थित ग्रामस्थ, महिला, वृद्ध यांनाही सर्व विधी पावसाच्या सरीत पार पाडावे लागले. या प्रसंगामुळे संपूर्ण परिसरात संतापाचे वातावरण पसरले आहे. विशेष म्हणजे मागील महिन्यातच दांडवाडी येथील आदिवासी समाजातील राजा वाघमारे यांच्या निधनानंतरही त्यांच्यावर पावसातच अंत्यसंस्कार झाले होते. त्यावेळी देखील स्मशानभूमीला छप्पर नसल्याने प्रचंड त्रास सहन करावा लागला होता. पण या गंभीर घटनानंतरही ग्रामपंचायतीने कोणतीही दखल घेतली नाही. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार स्मशानभूमीवरील छप्पर पावसाळा सुरू होण्याआधीपासूनच जीर्ण झाले होते. त्याबाबत ग्रामपंचायतीकडे अनेकदा तोंडी तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र त्या दुर्लक्षितच राहिल्या. अखेर पावसाच्या सतत माऱ्यामुळे काही दिवसांपूर्वी संपूर्ण शेडच कोसळले. परिणामी आज मितीला कोणतीही छताची सोय नसल्याने कोणत्याही अंत्यसंस्कारासाठी ग्रामस्थांना आकाशाखाली उभं राहावं लागतं. मरणानंतर माणसाला सन्मानपूर्वक निरोप देण्याचा हक्क आहे, पण वावोशी ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे मृत व्यक्तीही आज अपमानित होताना दिसून येत आहे. किती अंत्यसंस्कार पावसात व्हावेत, मगच प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल अंत्यविधीला आलेल्या नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.